Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मद्य नाकारल्याने हाणामारी, सहा जणांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा, फिर्यादीवरही तक्रार. मद्य देण्यास नकार दिल्याने झालेल्या वादातून एकाला शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ichalkaranji शहरातील the travels in या बिअर बार व हॉटेलमधील सुहास लाटणे, गोविंद लाटणे, चिंतामणी लाटणे, ऋषिकेश लाटणे, पुष्कराज लाटणे आणि अभिमन्यू लाटणे यांचा या प्रकरणात समावेश आहे. या घटनेबाबत निलेश सुदेश मलके, वय 30, राहणार गणेशनगर यांनी फिर्याद दिली आहे. निलेश मलके हे त्यांच्या मित्रांसह the travels in हॉटेलमध्ये मद्यप्राशन करत होते. रात्री 11:30च्या सुमारास त्यांनी आणखी बिअर मागितली असता मॅनेजरने नकार देत सुहास लाटणे यांना बोलावून घेतले. त्यानंतर सुहास लाटणे यांनी हॉटेलमध्ये येत निलेशला शिवीगाळ केली. त्यानंतर अन्य पाच जणांनीही लाथाबुक्क्यांनी व प्लास्टिकच्या पाईपने मारहाण केली, अशी माहिती फिर्यादीत दिली आहे. दरम्यान, हॉटेल मॅनेजर अनिकेत पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार निलेश मलके याच्या विरोधातही स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून दोन्ही बाजूंनी चौकशी सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.